हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा. आणि चला, आजच्या दिवसाची सकाळ झालेली आहे आणि आज मी सकाळी लवकरच शूट करायला पण घेतलेलं आहे. तर एकीकडे ठेवला आहे चहा आणि दूध काढून घेते, कारण आज मला जायचं आहे पुन्हा दवाखान्यात जायचं आहे, कारण मला आज पुन्हा I V लावून घ्यायची आहे. तर लास्ट वीकमध्ये जे लावलेलं ना त्याच्यामुळे खरंच थोडं मला छान वाटलं. म्हणजे कुठेतरी एक मल्टीव्हिटॅमिन्स आहेत, आयर्न जे त्याने लावलं होतं ते सगळं ना कुठेतरी वर्क करतं आहे आणि जे चक्कर मला करायची, गरगरायचं वगैरे ते थोडं कमी झालेलं आहे. आणि तसं पण गोळ्या चालूच आहेत, सकाळी आणि रात्री एक एक गोळी त्यांनी दिलेली आहे, ती पण मल्टीव्हिटॅमिनचीच आहे. सो व्यवस्थित सगळं असं आहे. तर आता जायचं आहे म्हणून ना खरं तर उठायची इच्छा होत नव्हती, तरीसुद्धा मी उठली. आणि शनिवार आहे ना आज, तर शनिवारचा पण सकाळचाच क्लास असतो, बट आज कसं क्लासला दर्शन जाईन आणि मी डायरेक्ट जाणार आहे दवाखान्यात. तर लवकर आली तर मी येणार घरी, किंवा मग मग डायरेक्ट मी क्लासलाच जाईन जर लवकर पोचली तर. तर आता नाही, ही कोथिंबीर जी आहे ती कालच निवडलेली आणि त्याचा डबा धुवून ठेवला होता. मग फ्रीजमध्ये कोथिंबीर अशीच ठेवलेली होती, म्हणून ती आधी डब्यात भरून घेतली. डब्यात भरली ना तर कोथिंबीर पंधरा वीस दिवस आरामात छान राहते. खाली हवा तर आपण टिश्यू पेपर ठेवला तर जे पाणी निघतं ना ते ॲब्झॉर्ब होतं आणि वरती झाकणला आपण एखादा पेपर किंवा टिश्यू पेपर ठेवला तरीसुद्धा चालतो. तर मी कधी कधी न्यूजपेपर ठेवते, टिश्यू पेपर मी काय तेवढं वापरत नाही. पण काही जणांचं म्हणणं असतं की पेपर ठेवायचा नसतो, काळं लागतं किंवा मग त्याचं कार्बन आहे ते, बट it's okay. मी कद नेहमी ना न्यूजपेपरच वापरते, टिश्यू पेपर मी तेवढा वापरत नाही. तर आता ना इथे जायचं आहे, त्याच्या आधी म्हटलं की स्वयंपाकाचं काही ना काही करावंच लागेल. आणि कसं झालं की उठायला मला थोडा उशीर झालेला आहे, कारण सकाळी मी उठून मशीनमध्ये कपडे वगैरे लावले, पाणी भरणं झालं, सगळं झाल्यानंतर पुन्हा मी झोपलेली. आणि मग उठून ना आता दवाखान्यात जायचं आहे म्हणून म्हटलं नऊ वाजता मी सांगितलेलं निघणार आहे म्हणून. आणि आई पण माझ्याकडे तिथे डायरेक्ट येणार होती मला, म्हणजे तिथून आई येणार आणि इथून मी जाणार. ॲक्च्युली दर्शनने मला सांगितलेलं की मम्मी तू रात्रीच जा, म्हणजे फ्रायडेला रात्रीच जा, तिथे आजीकडे राहा आणि मग सकाळी दवाखान्यात जाऊन ये. बट माझं काम वगैरे पण होतं आणि गेलं ना मग की घराकडे पण लक्ष लागतं, म्हणून म्हटलं राहू दे, पुढच्या शनिवारी मी तसंच करेन. तर आता ना मी इथे शॉर्टकटमध्येच म्हटलं थोडा मसाला भात बनवायचा. तर फ्लावर काल आणलेली होती, वाटाणे तर घरीच होते, ते सगळे घेतले, फ्लावर घेतला आणि इथे अद्रक लसणाची पेस्ट संपलेली आहे म्हणून छोटंसं खलबत्ता आहे त्याच्यामध्ये चांगलं ठेचून घेतलं आणि ते सगळं टाकून आता मी मसाला भात बनवते. तर मसाला भातची मी भरपूर वेळा रेसिपी अशी शेअर केलेलीच आहे. तर आता कांदा टोमॅटो वगैरे घातला, त्याच्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट पण घातलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं. आता हे भाजी जी आहे ना ती पाण्यातून वेगळी काढून घेतली. तर आधी मी एका पाण्याने धुतलेलं आहे आणि पाणी भरून घेतलेलं इथे.
तर त्याच्यातूनसुद्धा ती मी काढून घेतली बाहेर. आणि आता हळद, मीठ आणि थोडासा लाल तिखट घालते याच्यामध्ये, जास्त काहीच घालणार नाही आहे. आणि हो, माझ्याकडे ना रेडीमेड बिर्याणी मसाला आहे, तर तोसुद्धा याच्यामध्ये मी घातला, तर त्याच्याने थोडं फ्लेवर छान येतं, तर त्यासाठी करून घेतलं. आणि आता एक दोन शिट्या केल्या ना की भात मस्त होऊन जाईल, कारण मला जायच्या आधी ना पोटभर खाऊन जायचं आहे. तसं मला डॉक्टरांनी सांगितलेलंच आहे की I V लावायच्या आधी जेव्हा पण नाही याल तर तुम्ही पोटभर खाऊन या. तर आता इथे मी तांदूळ थोडे ना अर्धा एक वाटी जास्तच घेतले आहेत, कारण म्हटलं की एक्स्ट्रा भात राहिला तर तो आल्यानंतर ना दुपारी समजा मला इनकेस यायला उशीर पण झाला तर मी आल्यानंतर तो भात खाऊ शकते, किंवा दर्शनला भूक लागली असेल <clears throat> क्लासहून आल्यानंतर तर तोसुद्धा पुन्हा नाश्ता वगैरे करू शकतो. तर हे पहा, मस्त ना गरमागरम असा पुलाव रेडी झालेला आहे. तर आधी हा मी दर्शनला नाश्त्याला देते, कारण त्याला आता निघायचं आहे क्लाससाठी आणि तो पण बिचारा पटापट उठून ना तयार झाला. तसं तर दर्शनला सॅटर्डेला सुट्टी असते तर तो निवांत झोपू शकतो, बट आता मी जाणार आहे म्हटल्यानंतर तो लगेच उठून तयार.
तर चला आता आज दर्शन क्लासला जाणार आहे. नऊ वाजत आलेले आहेत आणि त्याची तयारी पण झाली आहे, कारण मी आता थोड्या वेळात ना मी निघेन, मला जायचं आहे. आज शनिवार आहे ना, डॉक्टरांनी पुन्हा बोलवलं आहे, तर त्यासाठी मला जायचं आहे आणि दर्शन क्लास कंटिन्यू करेन. तर चलो दर्शन, मस्त
डॉक्टरकडे तूच जाणार ना की मी जाऊ?
मीच जाणार.
मग.
तर दर्शन आता चाललं आहे आणि त्याला ते सांगितलं पाणी वगैरे तिथे आहे, तर त्याने फक्त चावी घेतली आणि तो गेला. आणि त्यानंतर मी ताबडतोब ना आंघोळ वगैरे करून घेतली, सगळं घर झाडलोट वगैरे करून घेतलं, झाडू मारून घेतला आणि आधी दिवाबत्ती करायला घेतला, कारण दिवाबत्ती आता सकाळच्या वेळेला आज मी घरी आहे तर म्हटलं मीच करेन, नाही तर दर्शन घरी असतो ना तर तो दिवा वगैरे लावून घेतो. तर इथे देवांना नमस्कार केला आणि तेच म्हटलं की फक्त स्वास्थ्य चांगलं राहू दे, बाकी सगळं आपण व्यवस्थित करू शकतो. आणि तुम्हालाही नमस्कार.
चला माझी आता पूजा झाली आहे आणि पटापट थोडं नाश्ता करून घेते आणि त्यानंतर लगेच निघायला होईल. आणि आता आईला कॉल करायचा आहे अजून निघताना की मी निघालेली आहे, तर त्या हिशोबाने आई पण तिथून निघेल. तर आज नाश्त्यासाठी ना पुलावच बनवला, म्हटलं नंतर जर यायला उशीर झाला तरीसुद्धा मग आल्यानंतर काही ना काही खायला असेल घरी, म्हणून पुलाव बनवलेला आहे. दर्शन तर खाऊन गेला, मी पण खाऊन घेते. चला आणि आता मी थोड्या वेळात निघेन. आधी बस पण चेक करून घेते की बस ऑन the way आहे का, आणि त्या हिशोबाने कसं जायचं आहे, ऑटोने की बसने, ते पण ठरवावं लागतं. तर चला.
तर फायनली निघायच्या आधी ना पुन्हा एकदा मी पाहिलं तर झाडांना पाणी घालायचं होतं, म्हणून ते झाडांना पाणी घातलं. तर तेव्हा झाडांमध्ये छान दोन फूल आलेले होते जास्वंदीचे, तर ते तोडून घेतले आणि म्हटलं की आधी देवांना ठेवूया. त्यानंतर मी निघालेली आहे आता जायला. आणि खरंच सांगते, बसमध्ये होती ना एवढी ट्रॅफिक होती, बापरे. तर तिथून आता मी ऑटो केली आणि डायरेक्ट मी दवाखान्यात आले. तर इथून प्रोसिजर कंप्लीट करून मग मी निघेन. तर चला आता मी पुन्हा घरी निघालेली आहे आणि आई आली होती, पण आई आलेली मी काही शूट केलं नाही, कारण दवाखान्यामध्ये ना शूट करणं तेवढं बरं पण वाटत नाही ना.
सो चला, मी आले घरी. मला वाटतं बारा साडेबारापर्यंत मी घरी आले आणि त्यानंतर आता माझं जेवणसुद्धा झालेलं आहे. आणि मी आली त्यावेळेला पाहिलं तर दर्शनचं थोडं अंग गरम होतं म्हणून तो झोपलेला आहे. तर आता त्याला मसाला भात सकाळीच बनवला होता ना, त्याला आता पुन्हा खायला दिलं. मी खाऊन वगैरे घेतलं. त्याला आता गोळी दिली, म्हटलं तर गोळी घे आणि थोडा आराम कर आणि थोडा तासभर झोपून उठेल ना की थोडं बरं वाटेल. आणि मी आता येताना जे झाड आणलेलं, म्हणजे झाडाची माती मला मिळाली म्हणून मी आणली. कोणीतरी ना समोर गेटच्या आमच्या समोर खूप साऱ्या कुंड्या ज्या आहेत त्या म्हणजे अशाच टाकलेल्या झाडं सुकलेली होती आणि खूप असं होतं. तर मला खूप बघून असं वाटलं की चला थोडी माती तरी घरी नेऊया. मग मी आता येताना माती घेऊन आले. ते ठेवलं आहे मी उन्हात थोडा वेळ ठेवेन आणि बघेन. काल आणलेली झाडं आहेत ना ती मला आता प्लांट पण करायची आहेत, तर मी नंतर ते करेन दुपारनंतर, म्हणजे क्लासहून आता आली ना त्याच वेळेला करेन. आता दुपारचा क्लास आहे, तीन वाजता निघायचं आहे. तोपर्यंत म्हटलं की जरा भांडी आहेत आता, आता आम्ही जेवण वगैरे केलेलं तेवढी घासते आणि त्यानंतर मग क्लासला जाईन तीन वाजता आणि आल्यानंतर मग पुन्हा कंटिन्यू करेन मी. दहा पंधरा मिनटं मी रेस्ट पण करेन, कारण आता ऑलमोस्ट साडे अडीच वाजलेले आहेत. तर भांडी झाली ना की दहा पंधरा मिनटात जरा मला रेस्ट तेवढंच करायला मिळेल, तर मी रेस्ट करते. कारण बघा ना, एक दिवस मी बाहेर जाऊन आली आहे उन्हातून, ते पण मी ऑटोने आली येताना, तरीसुद्धा असं वाटतं की ते टॅन झाल्यासारखं आणि एक टायर्ड फील होतं ना, तसं वाटतं आतून. आणि बाहेर खरंच खूप ऊन वाढलेलं आहे. तर रोजच्या रोज जे जातात ना, ट्रॅव्हलिंग करतात, त्यांना हॅट्स ऑफ आहे खरंच. आणि मी आज सकाळी जाताना बसने गेली, म्हटलं चला बसने जाऊया, एकटीच आहे तर. तर दर्शन मला म्हणाला की मम्मी तुला मी सोडतो, पण तो क्लासला जाणार होता. मग त्यासाठी त्याला म्हटलं तू क्लासला जा, मी डायरेक्ट इथून बस करेन आणि पुढे जाऊन मी ऑटो करेन. आणि एवढी बसमध्ये गर्दी म्हणजे ना, कामाला जाणारे वगैरे जे असतात त्याच वेळेला निघतात, नऊ सव्वा नऊचं टाईम असतं. आणि प्रत्येकजण असं ना बसमध्ये नुसतं घुसत होतं, जागा नाही आहे तरीसुद्धा ॲडजस्ट करून करून घुसत होते. माझ्या हातातली जी बांगडी आहे ना ती अगदी पूर्ण अशी झालेली, बेंड झालेली पूर्ण, कारण का उभं राहायला काय पकडायला जागा नव्हती. हात असा ताणून पकडलेला एकदम आवळून, तेव्हा जाऊन मी आपली स्वतःला होल्ड करून, मागच्या बाई जी बसलेली तिच्या अंगावरती अर्धी, तिला म्हटलं बाबा सॉरी. तर तिला पण कळत होतं की गर्दी एवढी आहे तर करणारच काय. तर त्यामुळे शेवटी कसं बसं करून मी उतरली. तिथून पुढे मग ऑटो केली, पण येताना मी काही रिस्क घेतली नाही, मी सरळ ऑटो पकडली आणि तिथून घरी आली. म्हटलं नको बाबा, ते कधीतरी आपण एकदा जाणारे आहोत, आपल्याला काही रोजचं कामाला जायचं नाही आहे. तर मला खूप धन्य वाटतं की मी इथल्या इथे जवळच आपला माझा क्लास चालवते व्यवस्थित मला म्हणजे आपलं जे काही इन्कम आहे ते आपल्याजवळ इथूनच होतं. मला ना ट्रॅव्हलिंग करण्याची गरज लागत ना मला कुठे वेळ माझा एक्स्ट्रा घालवण्याची गरज लागत खरंच. तर मला आठवतं कधी कधी मी शाळेत जायची त्यावेळेला एवढं लांब मी ट्रॅव्हलिंग करायची, म्हणजे इथून ते मी परेलपर्यंत जायची त्यावेळेला, आणि माझीसुद्धा अशीच हालत असायची. संध्याकाळी आल्यानंतर ना काही करण्याची इच्छा व्हायची नाही, पण शेवटी मुलांसाठी करावं लागायचं, म्हणून मग संध्याकाळी आल्या आल्या त्यांना नाश्ता पाणी सगळं व्हायचं. म्हणजे झाले ते दिवस तेव्हाची, ती एक आठवण असते. पण आता खूप बरं वाटतं की चला इथल्या इथे मी आपलं माझं ट्युशन्स घेते, जाणं येणं माझं होत नाही. खूप लकी वाटतं मला स्वतःला. आणि ज्या लेडीजना एवढं ट्रॅव्हलिंग करून घरातली कामं करून जातात, जॉब करतात, पुन्हा घरी येऊन संध्याकाळी कामं करतात, घरातलं स्वयंपाक हे ते सगळ्यांना काय हवं काय पुरवतात, खरंच त्यांना हॅट्स ऑफ आहे.
तर आता डायरेक्ट इथे मी ना इव्हनिंगचं शूट करायला घेतलेलं आहे. दुपारचा क्लास वगैरे झाला, तिथून मी घरी आली, थोडं निवांत नमाबरोबर बसली, गप्पा वगैरे केल्या आणि आता म्हटलं शूट करायला घेऊया. तर इथे ना घरभर तुम्हाला सामान दिसत आहे. तर कोण कुठे जाणार आहे की जाऊन आलेलं आहे हे तुम्हाला पुढे नंतर कळेलच. तर भरपूर घरामध्ये सगळीकडे जिथे पाहाल तिथे ना काही ना काही सामान ठेवलेलंच आहे.
सो चला, आमचं घर तुम्ही पाहाल ना तर असं वाटतंय की आम्ही कुठेतरी असं एखाद्या ठिकाणी आपण जातो ना राहण्यासाठी आणि आजूबाजूला सगळं ठेवतो आणि तिथेच मध्ये बसतो, असं सगळं झालेलं आहे. हे पहा. आणि त्यात दर्शनला आता भूक लागली आहे तर म्हणतो मग बाहेरून काहीतरी आणून खाईन. म्हटलं नको, तसं दुपारी अंग गरम होतं आणि आता थोडं बरं आहे. त्याला मी आता शिरा बनवते आणि नमा मी दर्शन आम्ही तिघं मस्त आहे की शिरा खाणार. चला नमा. येस. नमाचा बोजा सगळा चालू आहे खाली करण्याचा. आणि नमा कुठे गेलेली काय ते सगळं मी तुम्हाला नंतर नक्कीच सांगेन. सो चला.
तर आमच्याकडे रव्याचं उपीट खाणं म्हटलं ना तर सगळ्यांना असं ना जीवावर येतं, पण शिरा म्हटलं की दर्शनला आवडतो खास करून, त्यासाठीच मी बनवते. आणि नम्रता आपलं नाक मुरडत थोडं थोडं तरी खाऊन घेते आणि मी त्यांच्या दोघांमध्ये जसं असेल तसं. तर आता इथे ना शिरा बनवायचा आहे, तर आधी तूप घातलं, त्याच्यानंतर रवा घालून अगदी अगदी तूप मी गरम करत नाही, कारण मग ते तूप जळतं. त्यापेक्षा ना तूप घातल्याबरोबरच त्याच्यामध्ये रवा घालायचा आणि नंतर चांगलं त्याला होईल तेवढं परतून घ्यायचं. ते परतताना लक्ष ठेवायचं की त्याचा थोडासा रंग असा बदलायला हवा, जास्त काही नाही. आणि त्यानंतर ना जेवढा रवा आहे त्याचा पाऊण भाग किंवा अर्धा भाग, कोणाकोणाला आवडत असेल जास्त गोड तर पाऊण भाग घ्या, नाहीतर मग अर्धा भाग एवढा आपण त्याच्यामध्ये साखर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि साखर ना वितळायच्या आधीच त्याच्यामध्ये दूध घालायचं. मग त्या दुधाच्या आणि साखरेच्या ना अशा गुठळ्या होतात ना, गाठी वगैरे, तशा होत नाही. नाहीतर मग काय होतं त्याच्यामध्ये ना गुठळ्या होतात आणि मग तो शिरा ना एवढा खास वाटत नाही. आणि मी बनवलेला शिरा ना सगळ्यांना आवडतो, कारण का तो एकदम सॉफ्ट आणि मस्त झालेला असतो. तर आता सगळं मस्त झालं आणि त्याच्यामध्ये ना मी एक दीड वाटी एवढं दूध घातलेलं आहे, अर्धा वाटी मी पाणीसुद्धा घातलं आणि छान त्याला ना सॉ असं मंद आचेवरती होऊ दिलं. एक दोन मिनटानंतरच त्याच्यामध्ये वरतून तूप घातलं.
आणि एवढा छान अप्रतिम असा शिरा झालेला आहे. पण माझ्या आजच्या शिऱ्यामध्ये ना जराही ड्रायफ्रूट्स नाही आहेत, कारण ड्रायफ्रूटचे लाडू बनवले ना म्हणून ते सगळे <laughs> संपलेले आहेत. तर अशा प्रकारे शिरा तुम्हीसुद्धा बनवा, एवढा मस्त आणि छान होतो. काही जणांना फक्त पाण्याचा करतात, तुमच्यापैकी कोण कोण दुधाचा करतं किंवा पाण्याचा करतं मला कमेंट करून सांगा. आणि आता सगळं झाल्यानंतर ना मी आता चेंज वगैरे करून घेतलं. त्याच्यानंतर मी आता इथे तांदूळ काढलेले आहेत, कारण मला ना तांदूळ थोडे आता भिजत घालायचे आहेत, कारण उद्या रविवार आहे. तर म्हटलं उद्या काहीतरी वेगळा नाश्ता बनवूया, म्हणजे इडली, डोसे किंवा आप्पे वगैरे. ते उद्याच्या उद्या मी म्हणजे करताना डिसाईड करते. पण आता म्हटलं चला आधी ना तांदूळ स्वच्छ करायचे आहेत, कारण हे रेशनचे तांदूळ असतात, तर याच्यामध्ये ना काही ना काही खडे वगैरे असतातच, त्यामुळे व्यवस्थित त्यांना साफ करावं लागतं. तर आता आधी मी सगळं फाकडून वगैरे घेतलं, त्याच्यानंतर क्लीन केलं आणि एकाच वेळेला जास्त घालत नाही आहे. जास्त ना आता पीठ करून मग ते फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा पुन्हा करण्यापेक्षा ना मला असं वाटतं लागेल तेवढं करावं, कारण एका बॅचमध्ये ना सगळं वाटलं जातं चांगलं. आणि उडदाची डाळ मी सगळीकडे शोधत होती, पण मला काय आठवतच नव्हतं की नेमकी मी उडदाची डाळ कुठे ठेवलेली आहे. कारण एक उडदाची डाळ ना मी दळून आणली आणि एक किलो कुठे ठेवलेलं, पण तो खालच्या डब्यांमध्ये होता, तिथून काढून घेतला आणि शोधाशोध भरपूर झाली माझी. तर छानपैकी पण आता उडदाची डाळ ना म्हणजे आता मी माझं प्रपोर्शन कसं असतं की तीन वाटी आम्ही तांदूळ घेतलं ना की मी पाऊण वाटी एवढं उडदाची डाळ घालते आणि आता हाताचा पण अंदाज त्याला आलेला असतो. आणि याच्यामध्ये मी पोहे पण घालते. पोहे सकाळी आपण वाटायच्या आधी किंवा रात्री वाटायच्या आधी घातले ना भिजवून तरी चालतात, पण मी आता एकत्रच भिजवते आणि मग सगळं ना मी सकाळी वाटणार आहे. आता रात्रभर ते भिजायला सोडून देईन आणि सकाळी वाटेन आणि त्यानंतर मग मी नाश्त्याला बनवेन. तर ते सुद्धा तुमच्याबरोबर मी उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करेन, नक्की पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, कारण असे येणारे पुढचे ब्लॉग्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि जे कोणी मला छान छान कमेंट करतात ना त्या सगळ्यांचं मनापासून आभार, धन्यवाद. आणि जे मला पाहायला येतात, माझा तेवढा माझा व्लॉग पाहतात, आपला स्वतःचा वेळ देतात, त्यांचेसुद्धा मनापासून खूप खूप धन्यवाद. कारण तुम्ही पाहता व्हिडिओ म्हणून मी व्हिडिओ बनवू शकते, मला इन्स्पिरेशन मिळतं. तर असाच तुमचा छानसा सपोर्ट मला कायम मिळू दे. आणि चला मग ब्लॉगचा शेवट इथेच करते. सगळ्यांनी मस्त राहा, एन्जॉय करा आणि एकदम हॅप्पी राहण्याचा प्रयत्न करा. टेन्शनला बाय बाय करा. Good night.